शिर्डीलगतच्या पिंपळवाडी रोडवर गोविंदगिरी आश्रमाजवळ मध्यरात्री लुटमार करत असलेल्या दोघा तरुणांचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्यानंतर शिर्डी विभागाचे उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांनी गंभीर दखल घेऊन तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलीस पथकातील कर्मचारी इरफान शेख, अशोक शिंदे, सतपाल शिंदे, श्याम जाधव, केवल राजपूत यांनी बबलू उर्फ अनिस युनुस शेख वय वर्ष पंचवीस राहणार श्रीरामपूर व सलीम करीम पठाण वय वर्ष एकोणतीस राहणार शिर्डी या दोघांना चोरीच्या दुचाकीसह जेरबंद केले असून त्यांनी येवला येथे चोरी केलेल्या चार दुचाकी देखील हस्तगत करण्यात आल्या आहेत. त्यांच्यावर कोपरगाव व राहता तालुक्यात विविध गुन्हे दाखल आहेत. नात्याने साले मेहुणे असलेले हे दोघेजण मध्यरात्रीच्या वेळी पिंपळवाडी रोडवर पल्सरवर जोडीने दुचाकीधारकांना अडवून दुचाकी, मोबाईल व पैसे काढून घेऊन चोप देत असल्याने शिर्डी येथे काम करत असलेल्या पिंपळवाडी, शिंगवे, गणेशनगर, श्रीरामपूर परिसरात राहत असलेल्या परंतु शिर्डी येथे काम करत असलेल्या कामगारांनी मोठा धसका घेतला होता. पण दुचाकी व आरोपीची चेहरेपट्टी व भावमुद्रा व शारीरिक ओळख व उंची यांचा अभ्यास करून रेकॉर्डवरील आरोपीची पडताळणी करण्यात आली. त्याबरोबरच गुप्त खबरीने हे गुन्हे कोण करत आहे याची माहिती देताच सापळा लावून जेरबंद करण्यात आले. त्यावर विविध गुन्हे दाखल असून पुढील तपासासाठी हे साले मेहुणे येवला व वावी पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आले आहेत. त्यांच्याकडून जवळपास चोरीच्या पाच दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. शिर्डी परिसरात असलेल्या नागरिकांनी घाबरून न जाता कोणत्याही गुन्ह्याबाबत माहिती देण्यासाठी पुढे यावे असे आवाहन करण्यात आले आहे.
सर, पिंपळवाडी अ, शिवारात गोविंदगिरी आश्रमजवळ अ, दोन दुचाकीवर अ, दोन जणांनी काही लोकांना अडवून आणि मारहाण करून पैसे, मोबाईल असा प्रकार घडला होता काढण्याचा. अ, काय नेमकं त्या प्रकरणी आपण कारवाई केली?
पिंपळवाडी रोडला गोविंदगिरी आश्रमाजवळ जी घटना घडली होती त्याचा एक सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय. याच्यामध्ये एका पल्सरवर दोन आरोपी येऊन एका व्यक्तीचा पाठलाग करताना दिसून येत आहेत, तसेच नंतर त्याची गाडी चोरण्याचा प्रयत्न करतायत. या व्हिडिओमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. त्या अनुषंगाने आपण सदरच्या व्हिडिओतील दोन्ही आरोपी निष्पन्न केलेले होते. यातील एक आरोपी ज्याचे नाव अनिस युसुफ शेख, वय वर्ष पंचवीस, सध्या राहणार शिर्डी, त्याला आपण ताब्यात घेतले होते. त्याला आपण ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून आपल्याला दुसऱ्या आरोपीचे नाव निष्पन्न झाले. हा दुसरा आरोपी त्याचा नातेवाईकच असून त्याचे नाव सलीम करीम पठाण, वय वर्ष एकोणतीस असून तो मूळचा राहणारा येवल्याचा असून सध्या तो शिर्डी येथील काळेमळा येथे राहण्यास होता. या आरोपीवर पूर्वीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये फसवणूक, मोटरसायकल चोरी तसेच बॅटरी चोरी असे वेगवेगळे गुन्हे दाखल होते. या दोन्ही आरोपींना पोलिसांच्या पथकांनी अटक करून सध्या त्यांना येवला पोलीस स्टेशन इथे आणि वावी पोलीस स्टेशन इथे आपण त्यांना ताब्यात दिलेलं आहे. तिथे पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी चौकशीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोटरसायकल चोरी केल्याची आपल्याला माहिती दिलेली आहे. यामध्ये येवला पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी चार मोटरसायकली त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेल्या आहे. तसेच या अनुषंगाने राहता पोलीस स्टेशनला पण आपल्याकडे एक चारशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार चोवीस नावाने रॉबरीचा एक गुन्हा दाखल होता. याच्यामध्ये आपण त्या आरोपींना मान्य न्यायालयाच्या आदेशाने आपल्याकडे वर्ग करून घेणार आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.